हां, आले आले, थांबा थांबा. इस्त्रीचे कपडे मावशी ठेवून गेल्या वाटतं एवढ्यात. आले आले म्हणाले होते, पण ठीक आहे, असू दे. चला, इस्त्रीचे कपडे आलेले आहेत, तर हे जागच्या जागी लावायचे, कामच असतं हे सुद्धा. पण आमच्याकडे इस्त्रीचे कपडे का नाही नेऊन द्यावे लागत नाहीत, मावशी येतात, घेऊन जातात, परत आणून ठेवतात. चला, आता पहिलं भांडी लावायला पाहिजेत. ही आणल्या आणल्या भांडी घासून आल्या आल्या भांडी लावली की नाही बरं असतं ते, नाहीतर राहतच ते. चला आता मस्तपैकी किती वाजलेत, पावणे बारा, आणि मी करणार आहे चहा करून पिणार. मस्तपैकी चहा पिऊया. आणि गंमत दाखवते तुम्हाला, मी माझाच व्हिडिओ बघत आहे एकीकडे डोशाचा. माझा डोसा झालेला आहे, डोसा खाऊन झालेला आहे, नाश्ता झालेला आहे. आता आज मी आमटी भात घरात लावणार आहे. लावू काय आमटी भात घरात? चला आज आमटी भात घरात लावूया. मूड आलेला आहे, कारण तूर डाळ की फारशी पोटात जात नाही. रात्री आमच्या मिक्स भातामुळं मूग डाळ, उडीद डाळ, मेथी डाळ, पुन्हा ती लाल डाळ, मसूर डाळ, ह्या सगळ्या डाळी माझ्या पोटात जातात आमच्या. पण माझ्या मते तूर डाळ कमी जाते. तर आज मी तूर डाळीची आमटी आणि भात घरात लावणार आहे. शेअर करूया. आज हा एक नवीन टॉप, नवीन टॉप एक हजारला तीन टॉप आणले ती अशी. छान आहे एकदम, कापड मस्त आहे. उन्हाळ्यात तेच तेच घालायचा कंटाळाच येतो मला, जरासं तसंच आहे. काय करायचं, अजिबात तेच तेच आवडत नाही. बघा खरं किती सुंदर आहे आणि काय लायक्राचं असावं हे कापड. उन्हाळ्यात एकदम छान असं छान डिझाईन आहे. इथं गोळे गोळे लावलेले आहेत. आणि काल मी याच्या खाली लेगिन घातली होती ऑफ व्हाईट कलरची, मस्त होती. पण म्हटलं आता आज दिवसभर ह्याला ताबडायचं आहे, मग म्हटलं चला पलाजो घालूया. पलाजो खूप छान आहे पलाजो, याच्यावर एम्बॉसिंग आहे, मस्त आहे माझ पलाजो. आणि हे तर बसूया आपण आता चहा पीत पीत.
आमटी करायची आहे तुरडाळीची. मला कोण तुरडाळ आणून देणार काय? तुरडाळ बहुतेक नाही. जवळजवळ सहा महिन्यांनी घरात आमटी भाताचा कुकर लावणार आहे. मग ती कशी असेल तुरडाळ? फ्रीजमध्ये बघते आता, थोडीशी ठेवलेली असते मी, असली तर बरं होईल. फक्त आज पोळी भाजी घेऊन येऊया, बाकी काय नको. भात आमटी लावते. आहा, जरा तूर डाळ पोटात गेली पाहिजे, सगळ्या सगळ्या डाळी गेल्या पाहिजेत. प्रोटीन्स फार आवश्यक आहे आपल्या शरीराला कॅल्शियमसाठी. जिथे तिथे कॅल्शियम डिफिशियन्सी असते सगळ्यांना, मेनोपॉजमध्ये होते, साठीनंतर होते, तर म्हणून डाळी प्रोटीन्स खाल्ले पाहिजेत, प्रोटीन्स. आम्हाला तूरडाळीची आमटी भयंकर आवडते, भयंकर म्हणजे भयंकर. काही ना तुरडाळ खाल्ल्यावर पित्त होतं, खोकल्याचं औषध घ्या, त्याने खोकला कमी होतो. सारखं कफ येणं हे खरवडल्यासारखे होते फुफ्फुस, आणि ते खर्रम खर्रम होते, त्यानं कफ कमी होत नाही. कफ काय तो साठलेला नसतो पोट ह्याच्यात फुफ्फुसात, तो खोकला की येत असतो, येत असतो म्हणजे तो येतो म्हणून खोकला येतो, असं ते नाटक आहे. त्यामुळे खोकल्याचे औषध घेऊन टाका. चला असू दे, सांगणे आमचे काम, ना ऐकणे तुमचे काम. चला आता आमटीसाठी तुरडाळ शोधूया. स्वयंपाकघरात एक स्टूल ठेवलेलंच असतं बरं का माझं. एक तर हे असं वरची काही भांडी काढायची असतील तरीसुद्धा आपल्याला लागतं हे, आणि असं फ्रीजमधलं काही काढायचं असेल किंवा इथलं असं खालचं काढायचं असेल, इथलं असं इथलं असं. अरे बरं झालं, तांदूळ पाहिजेच होता मला. हां चला, तर हे खाली आपलं निवांत असं बसायचं, हे असं बसायचं. अ कसं बसायचं हे काही दाखवायचं असते, असं बसायचं आणि फ्रीजमधलं साहित्य काढायचं, कपाटातलं काढायचं, काय असंच आहे बघा. आता अजिबात वाकायला नको वाटतं. तर आपण फ्रीजमधला पसारा बघूया. पसाऱ्या पसाऱ्याने काय आनंद झालाय मला, काही नाही, सगळं मस्त ठेवलेलं आहे जिथल्या तिथं, काय हलत नाही. आता ह्याची गंमत तुम्हाला सांगते बरं का. हे आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे, मी आणून आणून ठेवत असते, उन्हाळ्यात लागतं. हे आमसूल सरबताची पाकिटे, आत्ता जो आमच्या काकांना हे बघा सरबत गोड लाग <laughs> म्हणून दिवसाला तीन चार प्यायलेत गारगार करून करून, त्यामुळे झालेला आहे खोकला. आता खोकून वैतागलेले आहेत ते, चिटचिट सुरू झालेली आहे आता. तर आता आपण शोधून काढू, काय ठेवत नाही बघा इथं आपण तीळ ठेवलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट ठेवलेलं आहे, काय नाही असं नाही. आपल्या फ्रीजमध्ये तर माझ्याकडे फार असतं. कोण कोणीतरी दिसलंय दिसलंय ग, बहुतेक इकडे मला दिसलेली आहे तुरीची. अव्वा नाही, ही हरभरा डाळ आहे वाटतं, बघूया थांबा. तर असा हा माझा मस्त फ्रीज, तर त्याला काहीही झालेलं नाही आहे. इकडे पर्वत झालेला असणार आहे, हा बघा हिमालय पर्वत. आणि इकडे बरंच काय काय ठेवलेलं असतं, चीज वगैरे. तर काय होत नाही, आमच्याकडे काय बिल जास्त येत नाही, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही याचा. तर आता हे इकडच्या बाजूला आहे असं ना अडकायला पाहिजे खरं, ते इकडच्या बाजूला ते अडके ना, कारण ह्याच्यात आहे जड झालेलं सगळं, त्यामुळे ते आता खाली आलंय. मग खाली एक भांडं उंच लावलेलं आहे. आयडियाच आयडिया. आणि नवीन आणणे हे आमच्या रक्तातच नाही हो, काय करायचं, आवडत नाही, पडापडे पडापडे, तर रक्तात नाही. उठसूट नवीन आणणे मला नाही आवडत. चला एवढीशी का होईना तूर डाळ सापडलेली आहे. मी म्हटलं की नाही मी ठेवलेली असते तूर डाळ म्हणून, हे बघा एवढीशी तूर डाळ मला सापडलेली आहे, आत्तापुरती बाद झाली. आणि नंतर संध्याकाळी जाऊन आता तूर डाळ आणूया. चला मस्त हा अरेंज्ड आणि मस्त ठेवलेला असा हा माझा फ्रीज. याच्यापेक्षा मी जास्त आवरू शकत नाही आणि आवरणार पण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळं हेच हो, साई साय लोणी साय लोणी दही, एवढंच, बाकी काही नसतेच याच्यात. आणि इकडे ओट्यांची साहित्य, लोणची, असलं सगळं. तर हा तुम्हाला माझा फ्रीज फ्रीज बघायचा होता ना, बघा मस्तपैकी फ्रीज आम्ही जो बदलणार नाही. आमच्या सुनबाईमध्ये विचारत होत्या तुम्हाला फ्रीज पाठवू का माझा, म्हटलं मला फ्रीजच नको आहे, तर काय प्रश्न नाही हो, नवीन नकोच म्हटलं, मला फ्रीजच नको आहे, ते बेस्ट चालू आहे, तो काय करायचा. आणि तुम्हाला गंमत सांगते, समजा हा फ्रीज कुणाला तरी द्यायचा असं ठरवलं ना, तर सगळ्यांच्याकडे नवीन फ्रीज आहे, आमच्या मावशांच्याकडे वगैरे, कामवाल्या मावशांच्याकडे नवीन फ्रीज, नवीन सोफा, नवीन T V, slate T V ते अडकवायचे तसले. त्यामुळं कुणाला देण्यासारखं काही नाही आहे आणि आम्ही देणार फ्रीज बीज काय देतात. चला तर आता आपल्याला एवढीशी तूरडाळ सापडलेली आहे, करूया तूरडाळीची आमटी आणि भात लावूया. आता कुकर शोधून काढूया. कुकर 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 शोधून काढूया. पडले असते आत्ता या भानगडीत. हाय हाय हाय, कुकर सापडलेला आहे, धुळीने भरलेला आहे. आता स्वच्छ धुवायला पाहिजे. चला आज घरात कुकर लावायचा मूड आलाय, व्हिडिओसाठी का होईना लावूया. आई ग. चला कुकराची भा आ भांडी आहेत की याच्यातच ठेवलेली, किती व्यवस्थित आहे बघा मी. ही किती जुनी भांडी, अरे बापरे, लग्नाच्या वेळेला घेतलेला कुकर आहे हा, तेव्हाची भांडी आहेत, फॉर्टी इयर्स ओल्ड. आता ह्याला असू दे, आता ही जरा घासून घेऊया. चला ह्याच्यात डाळ लावूया, तेवढीच आहे नाहीतरी डाळ आपल्याजवळ. अरे वा वा वा, सगळं जाळी सकट, किती मी व्यवस्थित आणि मस्त आहे. मला वाटलं आता ही भांडी शोधायला लागतील, नाही, सगळं एव्हरीथिंग is ready, फक्त धुणे. चला ठीक आहे. जवळजवळ ह्याला एक महिना झाला बघा या या लिंबांना. हे असे बटर पेपरमध्ये ठेवायचं, प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून असं बटर पेपरमध्ये ठेवलं ना की भाज्या बिज्या एवढ्या सुंदर राहतात फ्रीजमध्ये, एकदम बघा मस्त. कारण मला आता थोडासा पाव तुकडा पाहिजे ना कुकरात टाकायला खाली. चला आता डाळ तुरडा धुवून घेतलेली आहे, ह्याला किती पण पाणी टाकू शकतो. या तुरडाळीमध्येच मी आत्ता हा शिज टोमॅटो त्याच्यातच टाकून देणार आहे, म्हणजे छान लागतं ते. मी रसम करताना सुद्धा दाखवीन ना आज तुम्हाला, रसम म्हणजे आमटी. आता ह्या एवढासा जो तुकडा आहे हा मी ताजा ताजा मस्त याच्यात टाकणार आहे आता, म्हणजे हे काळं झालेलं आहे ते सगळं निघून जाईल. आणि आता याच्यामध्ये एक वाटी घेतलेला आहे तांदूळ, आता अडीच वाटी पाणी घालणार. यात मी आता शिजायला लावतानाच थोडी हळद टाकणार आहे. वास जरा छान येतो बरं का, वास छान येतो म्हणून हळद हिंग जरा आत्ता टाकायचं, नंतर पुन्हा टाकायचंच. चला आता हे आपण यात ठेवूया. चला आज भातात मीठ टाकूया. मी कधीही मीठ टाकत नाही, फर्स्ट टाईम आज मी भातात मीठ टाकतीये, बघूया कसं लागतंय. आज जवळजवळ सहा महिन्यांनी घरात कुकर लावत आहे.
आज सकाळीच पाणी आलं होतं, त्यामुळे सगळं असं भरून आणि झाकून ठेवलेलं आहे. ही सगळी पूर्वीची मोठी मोठी ताटं कुठे हल्ली आपण जेवायला घेतो, एवढं एवढंसं पोळी भाजी खातो. चला आता मी हे काढणार आहे काडी पत्ता, मला आमटीला पाहिजे ना. बघा किती ग्रीनरी छान वाटते आज, तर फार सुंदर वाटते, कारण की काल रात्री जरा पावसाचा शिडकावा आलाय, त्यामुळे मस्त वाटते. खूप छान, खूप छान छान वाटते की नाही. हे बघा मागं तर किती आया मॅचिंग झालाय की ड्रेस माझा, मस्त मस्त मस्त. हे बघा छान वाटतंय ना किती छटा. आणि हे दाखवते आज एक दाखवण्यासाठी मी खरं इथे आली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, आत्ता हे फुटायला लागले गुलाबी झाड, सगळं भरून जाईल आता ते मस्त. भर दुपारी बारा वाजता बागेमध्ये मॅचिंग ड्रेस आहे म्हणून आलेली आहे. मस्त मस्त वाटते, खूप छान. घरातच एवढं उकडतं, बाहेर उकडत नाही. बाहेर गार छान वाटतं, वारं पण आहे ना, आणि बाहेर हवा हलत असते. घरात ते कुकरात बसल्यासारखं होतं, पंखा लावायचा आणि बसायचं. बागेत जाऊन येईपर्यंत इकडं शिट्टीला प्रेशर धरलं. हे बघ, तीन शिट्ट्या करूया ना, पिऊया जरा. कुकराचं प्रेशर उतरेपर्यंत. तुम्हाला पाहिजे काय थंडगार? मस्त मस्त आहे, एकदम छान. आवडतं मला हे असलं सगळं प्यायला. किती दोन घोट अडीच घोट तेवढंच आहे, पाच रुपयाला. मस्त तृप्त. नाही तर आपण घरातली लोक, घरातल्या बायका कधी जाऊन हे पिणार? बाहेर पुरुष लोक गेलं की कोल्ड्रिंक पिऊन येतात, मुलं तर काय येतात आता पेप्सिया खात असतात. आपण कधी हे सगळं खाणार पिणार? त्यामुळे असं घरामध्ये होलसेलमध्ये घेऊन यायचं आणि दिवसातनं एक दोन वेळा खायचं प्यायचं बिनधास्त, टेन्शन नाही लेणे का. चला आता आमटी करूया. तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, प्रेशर उतरलेलं आहे. बघूया आता काय काय झालं याचं. मस्त तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. वाव, छान छान. मला वाटलं उधळला का काय, नाही बघा किती मस्त. चला हे तर बेस्ट झालेलंच आहे आता. तर इकडे बघूया. आता इकडे हळद घालू. मला जरा हळद जास्त आवडते, त्यामुळं काय प्रश्न नाही. हिंग, कढीपत्ता बारीकच टाकलाय आणि कोथिंबीर टाकून देऊ याच्यातच. कोथिंबीर ह्याच्यात टाकली की टेन्शन येत नाही. बंद करूया आता, जळत नाही ना म्हणून. चला, मस्त सुंदर भात झालेला आहे. वाह, डाळही फर्स्ट क्लास. आता हे पडली म्हणजे काय करायचं, आता काढायला जाऊन पडणारच आहे ती. गरम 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 गरम. चला, आता ही अशीच्या अशी टाकायची, म्हणजे अशी अखंड अखंड छान वाटते. तिला हलवायची नाही, मोडायची नाही तिला डाळीला. याला असं झाकून ठेवू म्हणजे भात गरम राहील. आता सर्व यामध्ये आपण तिखट, गूळ, मीठ, वा छान. आता याला आपण थोडं पाणी ॲड करू मस्तपैकी. आणि यामध्ये आता आपण टोमॅटो आधीच घातलेला आहे, आता आपण रसम मसाला घालू. सुंदर स्वाद येतो रसम मसाल्याचा. हे बघ, वा वा वा. आणि यानंतर मस्त उकळी येऊ दे की आपली आमटी तयार झाली. चला, आमटी आता रटारटा शिजायला लागलेली, वासही फार सुंदर यायला लागलेला आहे. हे बघा, फर्स्ट क्लास आमटी. बंद करून ठेवूया, झाकून ठेवू आपण ही. आता ही काकडी कोचूया, त्याच्यात मीठ साखर घालूया. शेंगदाण्याचं कूट आपल्याकडं आहेच केलेलं परवा खिचडीला, त्याच्यात जिरं घातलेलं आहे, तिखटाची पूड घातलेली आहे शेंगदाण्याच्या कुटात, आणि तयार फोडणी आहे माझ्याकडे, त्यामुळे काय प्रश्न नाही. दही घातली तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. जरा उन्हाळ्याच्या वेळेला गार मस्त वाटते ना काकडी. ज्याला हवं ते दही घालून घ्यायचं वरनं, नाही त्यांनी न. आता ही काकडी कोचून झाली, एकच काकडी कोचली आहे मी आज. आता आमटीसाठी आपण कोथिंबीर घेतलीच होती, ती पण आपण यामध्ये टाकून दिलेली आहे. आता आपण या ठिकाणी मीठ घालणार आहोत, थोडी साखर घालूया. हल्ली तुमचं ऐकून ऐकून मी साखर बिनधास्त वापरायला लागलेली आहे. सगळं जायला पाहिजे नाही पोटामध्ये, हे खात नाही ते खात नाही असं म्हणून कसं चालेल? खायचा बिनधास्त, होईल ते होईल.
किती जपायचं शरीराला त्या. आता हे आहे दाण्याचं कूट, याच्यामध्ये जिरा आणि वास घ्या, हां वास घ्या जरा, चव घेऊन बघा. मी काय फ्रीजमध्ये ठेवलं होतं, पण तुम्हाला सांगण्यासाठी हे सगळं. जिरं आहे, तिखटपूड आहे, मस्तपैकी दाण्याचं कूट घातलेलं आहे. आता एकच पदार्थ याच्यामध्ये घ्यायचा आहे, घालून घालायचा आहे, तो म्हणजे सांगते फोडणी. कुठे गेली? इथं घेतली आहे की मी फोडणी. माझ्याकडे ही तयार फोडणी असते, तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये सर्व घातलेलंच असतो. तर आता ही फोडणी, शेंगदाणे आहेत, कढीपत्ता आहे, हळद तिखट आहे सगळं याच्यामध्ये, फोडणीत सगळंच आहे. तर मस्त मस्त कोणतरी मला म्हटलं फोडणी घट्ट होते, नाही होतं ही फोडणी घट्ट. आता ह्या फोडणीला करून दहा दिवस झालेले आहेत, हे बघा, काही घट्ट वगैरे होत नाही. तर चला, मस्त झालेली आहे आपली कोशिंबीर. मूड आला की करायचं असलं काहीतरी. आज आता व्हिडिओसाठी मूड आणला मी शेवटी, म्हटलं चला व्हरायटी पाहिजे काहीतरी व्हिडिओजना. डोसे तर खातोच खातो आपण, तो काय प्रश्न नाही. चला बसूया, चला जेवायला बसा.